घरं आहेत, ही सगळी घरं उडालेली आहेत. पत्रावर मोठमोठाले दगड ठेवलेले आहेत आणि त्यामुळं घरातलं जे TV आहे, फ्रीज आहे किंवा भांडेकुंडे आहेत, सगळं सामान दगडानं पत्रानं खराब झालेलं आहे. आत्ता आपण वरफळ या गावामध्ये शेख इस्माईल यांच्या घरामध्ये आहोत. खूप मोठं नुकसान या गावातलं झालेलं आहे. गावातलं जसं नुकसान झालेलं आहे तसं शेतीचंही नुकसान झालेलं आहे. शेतातले शेडनेट आहेत, फळबागा आहेत, मोठ्या प्रमाणावर फळबागाचं नुकसान झालेलं आहे, शेडनेटचं नुकसान झालेलं आहे. गाव भयभीत आहे. मी वरफळ गावामध्ये आत्ता आहे. साधारणतः 300-400 लोक आत्ता माझ्यासोबत आहेत. या लोकांच्या मनातली भीती गेलेली नाही आहे. चक्रीवादळ आहे. मी रात्री तहसीलदारांना फोन करून सूचना दिल्या, असा असा प्रकार झाला. 12 वाजता गट विकास अधिकारी प्रशांत रोहनकर, तहसीलदार उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून या सर्व गावामध्ये गरिबांना मदत देण्याच्या संदर्भात मी पुढाकार घेणार आहे.
आपण इथं प्रत्यक्ष बघू शकतो की केवढे मोठे जे दगड आहेत पत्रावरचे, हे इथं झोपलेले असताना पडले. सुदैवानं इथं जीवितहानी झालेली नाही. आपण बघू शकतो की खूप मोठ्या दगडांनी या ठिकाणी या वाऱ्याने खूप मोठे जे दगड आहेत ती या बेडवरती पडलेली आपल्याला दिसून येत आहेत. संसार उपयोगी साहित्याचं पूर्ण नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड. या ठिकाणी आपण बघू शकतो ही जी 33 kV सबस्टेशनला गेलेली लाईट आहे, विद्युत खांबा आहेत, हे उन्मळून पडलेले आहेत.
3 पोल पडलेले आहेत, तारा तुटलेल्या आहेत. वरफळ गावातले काही पोल तुटलेले आहेत, तारा तुटलेल्या आहेत. 33 kVच्या तिथलचे पोल पडल्यामुळं तिथलचे लाईट बंद आहेत, शेतीपंप बंद आहेत, पिठाच्या गिरण्या बंद आहेत. मी सकाळी कार्यकारी अभियंता मठपती साहेबांशी बोललो आणि त्यांनी तातडीने जालन्यावरून माणसं आणली आणि पोल उभारणीचं काम चालू आहे. युद्ध पातळीवर काम करून वरफळचं 33 kV चालू करणं, या शिरसगावमधले जे पोल पडलेले आहेत ते बी तातडीनं उभे करून गावासाठी आणि शेतीसाठी लाईन उपलब्ध करून देण्यासाठी कार्यकारी अभियंता मठपती साहेबांनी दखल घेतली. त्यांचे सहाय्यक अभियंता सकाळपासून माझ्या दौऱ्यात आहेत. अतिवृष्टी आणि चक्रीवादळ दोन्ही एकदाच आल्यामुळं शेतकऱ्यांचं या 5 गावामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यांना मदत मिळवून देण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.